दैवतता कशी आहे, कारण हा भजनाचा विषय आध्यात्मिक विषय म्हणून जाणीवपूर्वक हे म्हणतोय. आणि जेव्हा तुमच्या करण्याची इच्छा तशी असते की मला हे सातत्यानं करायचंय, मला कायम स्वरूपात करायचंय, तेव्हा ते शक्य होतच, कारण भगवंतच साक्षात तुमच्या सोबत मदतीला उपस्थित असतात. आणि हे सगळे भगवंत आहेत जे आमच्या सर्वांच्या सोबतीनं आज या बारा तासाच्या यज्ञामध्ये सहभागी झाले होते. त्यामुळं त्याच्या आयोजनाची धुरा गेली पाच वर्ष आणि या सहाव्या वर्षी सुद्धा समर्थपणे पेलणारे समन्वय प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्माननीय ॲडव्होकेट निरंजन डावखरे साहेब यांना विनंती आहे, आपण सर्वांशी संवाद साधावा.
खरं तर संवादपेक्षा मी हा आभारातच खरं तर आपल्याशी बोलणार आहे. आजच्या या स्पर्धेला आवर्जून उपस्थित राहिलेले भारतीय जनता पार्टीचे ठाण्याचे अध्यक्ष सन्माननीय वाघुले साहेब, त्याचबरोबर स्थानिक नगरसेविका स्नेहाताई, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस सन्माननीय सचिनजी, मंचावर उपस्थित उपाध्यक्ष सन्माननीय रमेशजी आमरे, मराठे साहेब, माधवीताई, उपस्थित माननीय राजपूत साहेब, त्याचबरोबर ज्यांच्या खरं तर मेहनतीने या कार्यक्रमाचं आयोजन झालं ते अश्विनीताई, नामजोशी साहेब आणि समोर बसलेले सर्वच भजनी मंडळातले मान्यवर खऱ्या अर्थाने, कारण आमचा खरं तर हा पूर्ण प्रयास जो आहे या स्पर्धेचं नियोजन आयोजन जे केलेलं आहे त्याचा मुख्य हेतू हा आहे की आपल्या पुढच्या पिढीला खरं तर हे संस्कार भेटले पाहिजे. कारण जसं मगाशी वाघुले साहेबांनी सांगितलं की वाघुले साहेबांच्या पण घरची ही दुसरी तिसरी पिढी आहे की जे वारकरी संप्रदायामधनं आले आणि ते अजूनही आपले जे मूळ आहेत ते जपण्याचं काम करतायत. माझ्या म्हणजे डावखरे कुटुंबियातले ही आमची तिसरी पिढी हे सगळं काम करते आणि खरं तर मी या स्पर्धेचं आयोजन करत असताना माझ्या मोठ्या काकांची मुलगी प्रतिभा ही स्वतः या सगळ्या याच्यामध्ये असते आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने तिने हा वारसा चालवला आहे असं मी मानतो. या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस चालवत असतो किंवा आपण हे काम करत असतो, आपलं इतिहास आपण कधीही विसरू नये, कारण जो भूतकाळ विसरला त्याला भविष्यकाळ हा निश्चितपणे काही फार चांगला नसतो. आणि त्याच्यामुळे आपला आपण जसं म्हणतो सिंहावलोकन केलं पाहिजे, आपली मागची पिढी काय कुठल्या पद्धतीत वागली आणि त्याच्यामुळे आपण कसं वागलं पाहिजे समाजामध्ये, खऱ्या अर्थाने समाजाचं प्रबोधन करण्याचं काम या भजनांच्या माध्यमाने होत असतं. मराठे साहेब, आपण ज्या ज्या सूचना केल्या त्या निश्चितपणे तंतोतंत आम्ही त्याचं पालन करू. फक्त आपल्याला मात्र एकच विनंती आहे की बऱ्याच लोकांनी या संदर्भातली या स्पर्धेचं आयोजन ज्यावेळेस केलं, ही खरं तर स्पर्धा आपण त्याला स्पर्धा म्हणून नाव देतो, पण खऱ्या अर्थाने या सगळ्यांना आपण एकत्र आणण्याचं काम आम्ही करत असतो की जेणेकरून या भजनांच्या माध्यमाने विचारांचं आदान प्रदान होतो आणि ही जे विचारांचं आदान प्रदान, जसं आपण म्हटलं की आपल्याला याच्यामधनं शिक्षा म्हणजे हिंदीमधला जो शिक्षा आहे ते भेटली, तर हे शिक्षेचा काळ हा एक दिवस नसावा, हा दोन दिवस तरी किमान असावा असं बरेच लोकांचं म्हणणं राहिलं. आणि त्याच्यामध्ये महिला गट आणि पुरुष गट असं वेगवेगळे जर दिवस दिले तर सगळ्यांना एक चांगल्या पद्धतीने या इकडे सादरीकरण करता येईल. तर त्या पद्धतीचं नियोजन आपण निश्चितपणे करावं आणि आपल्याच माध्यमाने खरं तर या सगळ्या गोष्टी, कारण तुमच्यावरती शेवटी सतत बारा तास ही स्पर्धा आज या इकडे चालली आणि याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग हा मोलाचा आहे. आपण सगळेजण आवर्जून या स्पर्धेमध्ये सहभागी झाला त्यासाठी आपल्या सगळ्यांचेच आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.